राजकारणातलं कळत नाही दादा मला काही आपलं हे दान का आरक्षणाचं काय विचार लोक ते दहा तारखे नंतर बोलतो शंभर टक्के सोळा टक्के आरक्षण गेलो कुठं आता ते दहाच्या नंतर सगळंच मी बाहेर काढायचं ठरवलं आता कोणा कोणीच सुट्टी नाही आपल्या कोणालाच कोणाच माप नाही सत्ताधारी असो विरोधी पक्ष असो मी माझ्या समाजाला दैवत मानलेलं आहे त्यांच्यासाठी मी कोणत्या टोकाला जातो आणि पुन्हा आता दहा तारखेला पुन्हा एकदा मरण हातावर घेतलं घालतो शेवटचा आता त्यांना साकड्या सुकड्या नाही काय व्हायना त्यांना मराठीच पाहिजे मुंबईत गेल्यावर कसं साकडं लागलं होतं त्यांना अलीकडंच पळत होते सगळे नेटवर्कच जाम झालं पाहिल्यान लगेच मोकळं झालं सगळं त्यांचं आणि मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा आम्ही त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती इदलाशी देऊ पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पायद्याचं काम करतो त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते की ज्या ज्या पक्षात जातो तो, तो पक्षच जा मोडतो स्वतःचं कुटुंबसुद्धा मोडीत आणलं आहे त्यांनी असं करून करू सगळ्या अडचणीत आणून ठेवले स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली आता ओबीसी बांधवांच्यासुद्धा पाठीमागा लागला आहे नाविलाजणं कोणाला पक्ष काढायला लाईल कोण त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसींच्या त्यांना अपमानित करल त्याचा तो धंदाच त्यामुळं त्यांनी करू नाही तसं माझी विनंती आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच घेतो तर नावीला जाणवा मंडल कमिशन चॅलेंज करावाच लागणार जो सगळ्या सोयांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी घेऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे आम्हाला अनुपचण आहे आंतरवाली सह राज्यातल्या केसेसच्या बाबतचंही ठरलो त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे प्रॉपर्टीच्या खटल्याबद्दलचा पण विषय ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू सुरू करावी लागणार ते अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारलं आहे आमचा महत्त्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे होईल की जो सगळ्या सोयांचे अध्यादेश काढला आहे त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे यासाठी आमरु नकोश किती दिवस सहन करणार दादा तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चारदा बऱ्या हलल्यावर तुम्ही तर किती बारा सहन करणार तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे नावी आहे तुमचा नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे तीनदा आमचं चॅलेंज केलं आहे त्यांनी तीनदा आम्हाला बी काय मर्यादा आहेत तुमचे लेकर तसे आमचे पण आहेत तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं राणे साहेब समितीस टायमाला केलं आम्हाला ओबीसीच्या सवलती द्या त्यावेळेसही चॅलेंज केलं आता ही चौथी वेळे आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं तुम्हाला मग आम्हाला पहिल्यापासून माहीत आहे पण तुमचे इतकी खालची नियत आमची नाही आहे आता आमचा नाविलाज मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवापार जर समोरचा गपच बसायला तयार नसेल बार बार जर तो शेडीतच असेल तर काय करावं उत्तरच नाही आहे ना दुसरं पाय पडून दमलो विनंत्या करून दमलो मग आता दुसरा पर्याय काय मध्यस्थी टाकलेत सोयरेक जुळली मोडून टाकली तिने मग आता किती दिवस आम्हीच बिगार लागण्याच राहायचं <laughs> तू राखा दिवस बिगार लागण्याचा मग कळन तुला <laughs> नाही संघर्ष नाही ओ... <coughs> सॉरी संघर्ष नाही होणार परंतु काय असतंय की हे आरक्षण हक्काचं आहे हे तुम्हाला राज्यापासून केंद्राचं तुम्हाला सगळीकडे त्याचे सुविधा घेता येणार आहे ते टिकणारच का हा प्रश्न ठीक आहे या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला अहवाल पण आला अहवालही सादर केला आहे दोन तारखेलाच त्यांनी परंतु ती हिअरिंग आता ओपन कोर्टात होणार मान्य न्यायालय कसं त्याचं आता सुनावणी घेतं याच्यावर अवलंबून आहे ते जर ओपन कोर्टात घेतली तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते म्हणून त्यांनाच माझी पहिल्यापासून विनंती आपल्या हक्काच आहे ना कशाला पळत्याच्या पाठीमागावं लागतात तुमच्याच लेकरात तुम्ही वाटवा करता तरी पण चला मराठ्यांचं चारही बाजूनं चांगलं व्हावं म्हणून ओबीसी तुम्ही सुरुवात केली ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या तिका जोर जबरदस्ती नाही आहे घ्याच म्हणून आणि ज्याला नाही ते पण आणलं आता म्हणजे दिलं तर ते पण आणलं आहे चारही बाजूनं लढतो आहे आम्ही काय वाईट करतो आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाचे माझे शरीर साथ नसून देते हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायचं नाही पाहिजे परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आता सुद्धा मला पाय चुळून बाहेर काढले कर कारण मला एकाएकीच अंग थरथर कापतं किंवा शरीर साथ देत नाही तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतला की आता मरण आलं तर हरकत नाही परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार खूप एकतेच्या परिषदा घेतलेल्या आहेत मग आता मग जुळवण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही जुळवूनच घेत नाही त्याला तर आम्ही काहीतरी काय करू एकदा तू बिगर लागणार लग्न बघ मग तुला कारण काच का कसा असतो रस्त्यात जाताना साल्लेर किल्ल्याला नाशिकच येणार ना जायचं म्हणल्याच्या नंतर त्याला दौरा नाही म्हणताय ना आपण दर्शनाला तिकडे आलं पण बाले किल्ला फिले किल्ला कोणाचं नसतं बाले किल्ल्याने फेले किल्ल्याचा काय संबंध आहे कोणाचा हे जनतेचा बाले किल्ला आहे नाशिक शे जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचा कोणाचा बाले किल्लाने फेले किल्ल्याचा काय संबंध आहे त्याला मी बळच का होईना पहिलवान तयार केले गळाल्याला होता बार हां सगळ्या कामाला लागला आहे टोटल हां इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झाला आहे लाल त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलोत गेलो आता सरसकट गेलो आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती त्याच्यामुळं ते आता हे तयारी करणार कारण रात्री त्याने बघितलं आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या त्याच्या लक्षात आलं आहे की ह्यो काहीतरी करू शकतो पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमात सांगतो या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही घालायची पण गोरगरीब ओबीसी बांधावनं त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटल करू नको कारण या तीनदा झालेल्या आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचं नावी लाजे मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावं लागणार आहे त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळं नाही त्याच्यामुळं करावं लागणार आहे त्या नावी मग आमचं नाही त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचेसुद्धा पोरं आहेत की आशी कधीच असं बोलत नाही परंतु नाशिकला आलं का त्या नाशिकचं पाणी तसलं त्यामुळे ते नाशिकमध्ये होते तेवढ्या पुरतं बोलले असते ना आता ते बदलते नाही बोलणं नाही झालं परंतु दहा तारखेच्या अमरणोपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले असं आम्हाला आय क्यू माहिती आहे बरेचसे परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून म्हणजे ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली तर आमचं मत एवढं हो आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशाचं कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला हे आमचं म्हणणं आहे म्हणून दहा तारखेला अमरवणकोश असं द्या म्हणून देत असतो हे देव द्या म्हणून देत नसतो देव ते आणखीन घ्यायला बसलं पण देणार नाही त्याने ते द्यावं न देवं हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणारसुद्धा नाही मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते असला त्यांनी माफी मागायला पाहिजे कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि त्याचेच आहेत त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागेल त्याचा अर्थ असा होतो जाणून बुजून अपमान केलाय मी नाही माफी मागणार ना, मी आहे माझ्या अंगात मस्ती आहे असा त्याचा अर्थ होतो दोन दिवसा दोन तीन दिवसापासून अहमदनगर पुणे आणि मुंबई असा होता परंतु इकडं ते साल्हेर किल्ल्याचा एक जास्तीचा नाशिक जिल्ह्यातला वाढला तर मग आता चांदोड मार्गे सटाणा मार्गे आणि पुन्हा मध्ये कार्यक्रम आज देवीचं पण दर्शन घ्यायचं हो आहे दर्शन आहे